देशातील परिस्थिती बदलली तर सुशीलकुमार शिंदे देखील पंतप्रधान होतील, असं वक्तव्य माजी आमदार आडम मास्तर यांनी केलं.
इंडिया आघाडीच्या वतीनं संसदेतील खासदार निलंबनाचा शुक्रवारी सोलापुरात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांनी आपल्या नेहमीच्या शैलीत मोदी सरकारवर टीकास्त्र सोडताना काँग्रेस पक्षाला देखील चिमटे काढले. 3 राज्यात जर काँग्रेसनं विरोधी पक्षांना सोबत घेऊन त्यांना जागा दिल्या असत्या तर चित्र वेगळं दिसलं असतं, असं सांगताना काँग्रेसनं ही चूक लोकसभा निवडणुकीत सुधारावी असा सल्ला देताना इंडिया आघाडी एक होऊन लढल्यास मोदींचा पराभव शक्य असून पंतप्रधान कोण होईल याचा निर्णय नंतर घेता येईल. परिस्थिती बदलल्यास आपले सुशीलकुमार शिंदे देखील पंतप्रधान होतील, असं आडम मास्तर म्हणाले.
कोणीही मोकळं नाही या देशात, म्हणून इंडिया आघाडीनं ठरवलेलं आहे, वाटेल ते उद्या पंतप्रधान कोण होणार निर्णय झाल्यानंतर पंतप्रधान होईल. अनेक लोक आहेत, पंतप्रधानाची भरती फार आहे आपल्याकडे, काळजी करायची गरज नाही. उद्या कोणी म्हणेल शिंदे साहेबांना पंतप्रधान करा, परिस्थिती वळण घेऊ शकते, काही सांगू शकत नाही आपण.